नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जून महिन्याला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू पाऊस परत सगळीकडे पडायला लागेल आणि अशा याच्यामध्ये काहीतरी आपल्याला छान गरमागरम खावंसं वाटतं. तर आज मी तुम्हाला अतिशय बनवायला सोपी आणि सर्वांना आवडेल अशी आलू कचोरी दाखवणार आहे. तर या कचोरीचं बाहेरील आवरण बनवण्याकरता इथे मी 2 वाटी भरून कणिक घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि पाव वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तसेच 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं नाही आहे, नॉर्मल तेलच घेतलेलं आहे आणि हे आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मळलेली कणिक अर्धा तासाकरता रेस्टिंगला ठेवून द्यायची आहे आणि तोपर्यंत आता या कचोरीत घालायचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी खलबत्त्यामध्ये 1 टीस्पून अख्खे धणे आणि जिरं घेतलेलं आहे आणि हे थोडंसं जरा कुटून घ्यायचं आहे. हे साधारण जाडसर कुटून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या आणि 1 पेर आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि हे सर्व परत एकदा छान कुटून घ्यायचं आहे. मस्त असं कचोरीच्या सारणात घालायचं वाटण तयार झालेलं आहे आणि हे थोडंसं जाडसरच हवं आहे. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडवून मॅश करून घेतलेले आहेत. तसेच त्याच्यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, बनवलेलं हे वाटण घातलेलं आहे आणि 1 टीस्पून गरम मसाला, आमचूर पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर या बनवलेल्या सारणाचे अशा प्रकारे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि कचोरीची कणिक तयार झालेली आहे. तर आता याचेसुद्धा छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. कणकेच्या गोळ्याची मी खोलगट वाटी तयार केली आणि त्याच्यामध्ये हे कचोरीचं सारण भरलेलं आहे. जसं आपण पुरणपोळीच्या पोळी करता सारण भरून घेतो तसंच हे भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत.
सारण भरून सगळे गोळे तयार झालेले आहेत. हे डीप फ्राय न करता दाल बाटीची बाटी जशी आपण आप्पे पात्रात बनवली होती तशीच ही आलू कचोरीसुद्धा आज आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. आप्पे पात्रामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. ज्याप्रमाणे दाल बाटीची बाटी बनवून घेतली त्याप्रमाणे ही कचोरीसुद्धा सर्व बाजूनी छान गोल्डन ब्राऊन रंगाची होईपर्यंत बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व बाजूनी कचोरी गोल्डन ब्राऊन रंगाची होईपर्यंत मंद आचेवर बनवून घ्यायची आहे. साधारण सर्व कचोऱ्या बनायला अर्धा तास लागेल. हे बघा, साधारण अशा प्रकारे सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम, बाहेरून क्रंची, आतून मस्त मऊ अशा आलू कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. बाहेर पावसाळी वातावरण झालेलं असेल आणि मस्त धोधो पाऊस पडायला लागला की तुम्ही या आलू कचोरीचा बेत नक्की करा. तुम्हाला ही कचोरी खूप आवडेल. आज या कचोरीबरोबर मी मस्त आंबट गोड तिखट अशी चिंच खजुराची चटणी सर्व केलेली आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.